शॉक लागून शाळकरी मुलीचा मृत्यू. जत तालुक्यातील येळदरी येथील इयत्ता सातवीच्या वर्गात शिकणारी वेदिका माळप्पा देवकते, वय वर्षे अकरा, या शाळकरी मुलीचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. बोरवेलची विद्युत मोटार सुरू करण्यात गेली असता मोटारीच्या पेटीस करंट लागल्याने ती जागीच मयत झाली. घटनेनंतर तिचा मृतदेह सायंकाळी सहा वाजता जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. लहान मुलीचा मृत्यू झाल्याने येळदरी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.